तर मित्रांनो, आज आपलं भात काढायचं आहे. हे बघा, भाताची सुगी चालू झाली आहे, त्यामुळे आज आता भात काढाय आपण चालू केलेलं आहे. हे बघा, आता मी कॉलेजला गेल्यामुळं मला वेळ झाला यायला, पण आमचं आता जरा भात काढून झालेला आहे, जरा राहिलेलं आहे ते काढीत आहेत. आता बघा, सगळंच झालेलं आहे काढून. चला आता आपण मळायला घेऊया. तर आता मित्रांनो, पप्पांनी नारळ फोडून घेतलेला आहे. तर आता आपण सुरुवात केली आहे बघा, मशीन चालू केली आहे. तर आता मित्रांनो, मिशनीतनं भात कसं पडते बघा. तर आता मित्रांनो, आपलं भात मळून झालेलं आहे, 4 फऱ्या झालेल्या आहेत. तर आता मशीन पण साईडला लावून घेतले. तर चला आता आपण घरी जाऊया. तर आता घरी आले आले म्हटलं मित्रांनो किल्ल्याचं काम करायचं, म्हणून विराज पण आलाय. आता आम्ही पहिली दगडं लावून घेणार आहे, आज काही लई करणार नाही, फक्त दगडं लावून घेणार आहे. तर चला आता आपण दगडं लावून घेऊया. तर आता आम्ही मित्रांनो दगडं लावून घेतलेले आहेत. आता राहिलेलं काम आम्ही उद्या करणार आहे. तर चला आता आपण उद्या भेटूया.